त्या दिवशी कॉलेजमध्ये नवीन सत्राची सुरुवात झाली होती आणि सगळीकडे नवीन चेहरे, नवीन ओळखी आणि थोडासा गोंधळ होता. आर्या पहिल्याच दिवशी वर्गात लवकर आली होती. खिडकीजवळच्या बाकावर बसून ती बाहेरच्या झाडांकडे पाहत होती. वारा हलका वाहत होता आणि पानं मंद आवाजात हलत होती. इतक्यात वर्गाच्या दारातून एक उंच सडपातळ मुलगा आत आला. त्याच्या चेहऱ्यावर एक साधं पण आकर्षक हसू होतं. त्याने हळूच आजूबाजूला नजर टाकली आणि मागच्या बाजूला जागा मिळाल्यावर बसला. त्याचं नाव समीर होतं. पहिल्याच नजरेत आर्याच्या मनात त्याच्याबद्दल एक वेगळी उत्सुकता निर्माण झाली. पुढचे काही दिवस ते फक्त एकमेकांकडे अधूनमधून पाहायचे, पण बोलणं फारसं व्हायचं नाही. एक दिवस लायब्ररीत आर्या पुस्तक वाचत बसली होती आणि समीर तिच्या शेजारच्या टेबलावर आला. त्याने हळू आवाजात विचारलं, "हे पुस्तक मिळवायला मदत करशील का?" आर्याने पुस्तक त्याच्याकडे दिलं आणि त्यांच्या बोटांचा हलका स्पर्श झाला. या क्षणाला दोघांच्याही मनात एक गोड शहारा गेला. त्यानंतर थोडं बोलणं सुरू झालं. सुरुवातीला फक्त अभ्यासाच्या गोष्टी, मग आवडीनिवडी आणि हळूहळू वैयक्तिक गोष्टीही एकत्र शेअर होऊ लागल्या. कॉलेजच्या कॅम्पसमधल्या बागेत बसून त्यांनी एकमेकांना आपल्या बालपणाच्या गोष्टी सांगितल्या. कधी लहान लहान खोड्या तर कधी स्वप्न. समीरला संगीताची आवड होती आणि आर्याला पावसात भिजायला आवडायचं. हे त्यांना समजलं आणि त्या दोन आवडी जणू त्यांच्या नात्याच्या पहिल्या गाठी बनल्या. एकदा पावसाळ्यातील दुपारी कॉलेज सुटल्यावर आकाश अचानक काळं झालं आणि जोरात पाऊस सुरू झाला. बहुतेक सगळे विद्यार्थ्यांनी पळ काढला, पण आर्या पावसात उभी राहून हात पसरून थेंबांचा आनंद घेत होती. समीर दुरून पाहत होता. मग तो तिच्याजवळ आला आणि तिच्या डोक्यावर आपलं जॅकेट धरून म्हणाला, "थंडी लागेल." आर्याने हसून सांगितलं, "मला पावसात भिजायला आवडतं." त्याने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. आर्यालाही त्या नजरेचा अर्थ उमगत होता. पावसाचे थेंब त्यांच्या चेहऱ्यावर पडत होते आणि वाऱ्याने तिचे केस त्याच्या गालावर स्पर्श करत होते. त्या क्षणी वेळ जणू थांबली होती. समीरने हळूच तिच्या केसांना बाजूला सारलं आणि कपाळावर हलकासा किस दिला. आर्या डोळे मिटून तो क्षण अनुभवत राहिली. ती ऊब तिला शब्दात व्यक्त करता येत नव्हती. त्यानंतर त्यांच्या भेटींची वेळ वाढू लागली. कधी कॅफेत बसून चहा घेताना, कधी समुद्रकिनाऱ्यावर चालताना ते एकमेकांच्या संगतीत हरवून जायचे. एक संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी ते दोघं समुद्रकिनाऱ्यावर गेले.
आकाशात नारिंगी आणि गुलाबी रंग पसरले होते. समीरने तिचा हात धरून म्हणाला, "आर्या, तू माझ्यासाठी खूप खास आहेस." ती लाजून हसली आणि त्याच्या डोळ्यात पाहत राहिली. मग त्याने तिच्या गालावर कोमल किस दिला आणि त्या क्षणात सगळं जग शांत झालं. दिवस जात गेले आणि त्यांचं नातं आणखी गहिरं होत गेलं. एकदा ते डोंगरावर ट्रेकला गेले. वर पोचल्यावर ढग इतके जवळ होते की हात लांबवला तर स्पर्श होईल असं वाटत होतं. थंडगार हवा वाहत होती. आर्या थोडी थरथरत होती. समीरने तिला जवळ ओढलं आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून ऊब दिली. मग तिच्या डोळ्यांत पाहून हळू आवाजात म्हणाला, "तू इथे आहेस म्हणून हे सगळं सुंदर आहे." तिने हसून डोकं त्याच्या खांद्यावर ठेवलं आणि डोळे मिटले. काही क्षण दोघे तिथेच शांत बसले. फक्त वाऱ्याचा आणि त्यांच्या श्वासांचा आवाज हवेत मिसळत होता. समीरने हळूच तिचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि कपाळावर किस दिला. मग गालावर हलका स्पर्श करत तिला आणखी जवळ ओढलं. त्या स्पर्शात एक वेगळी ऊब होती आणि आर्या त्या क्षणात पूर्णपणे हरवून गेली. त्या दिवसानंतर त्यांचे लहान लहान रोमॅन्टिक क्षण वाढू लागले. कधी पुस्तकांच्या कपाटामागे लपून गप्पा मारताना, कधी पावसात एकत्र भिजताना आणि कधी फक्त शांत बसून एकमेकांचे हात धरून वेळ घालवताना. एकदा त्यांनी ठरवलं की रात्री समुद्रकिनाऱ्यावर जाऊ. रात्रीचा समुद्र आणि आकाशात चमकणारे तारे पाहताना आर्या समीरच्या खूप जवळ बसली होती. वाऱ्याने तिचे केस उडत होते. समीरने ते हलकेच कानामागे सारले आणि तिच्या कानाजवळ ओठ नेले. आर्या डोळे मिटून, श्वास रोखून
तो क्षण अनुभवत होती.
मग समीरने तिच्या गालावर किस दिला आणि हळूच तिच्या हनुवटीखाली हात ठेवून चेहरा वर उचलला. त्यांच्या नजरा भिडल्या आणि त्या नजरेतलं प्रेम इतकं गहिरं होतं की दोघांनाही शब्दांची गरज नव्हती. हळूहळू तो क्षण अधिक जवळीक दाखवणारा झाला. त्यांच्या श्वासांचा वेग वाढला. समीरने तिच्या कपाळावर पुन्हा किस दिला, मग नाकावर हलका स्पर्श केला आणि शेवटी तिच्या ओठांवर कोमल चुंबन दिलं. ते चुंबन कोमल पण भावनांनी भरलेलं होतं.
जणू त्यांच्या आत दडलेलं सगळं प्रेम त्या एका क्षणात व्यक्त झालं. त्या स्पर्शाने आर्याच्या अंगावर पुन्हा एकदा गोड शहारा गेला आणि ती त्याच्या बाहुपाशात आणखी घट्ट सामावली. दोघे बराच वेळ तसंच उभे राहिले. वारा वाहत होता, लाटांचा आवाज येत होता आणि त्या दोघांसाठी जगात बाकी काहीच उरलं नव्हतं. त्या रात्रीचा तो क्षण त्यांच्या नात्याचा सर्वात सुंदर आठवण बनला आणि त्यांनी ठरवलं की आयुष्यात कितीही अंतर आलं तरी त्या स्पर्शाची ऊब आणि त्या क्षणाची जादू त्यांना नेहमी एकत्र ठेवेल.